हॅलो गाईज, मी श्रीदेवी श्रीदेवी शिवण क्लासेसमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण आहोत तर प्रेस बटन आहे त्या कसं लावायचे आहेत ते तुम्हाला मी शिकवणार आहे. तर प्रेस बटनला म्हणजे टच बटन पण म्हणले जातात. तर इथं आहे ते प्रेस बटनचं आहे ते पाकिट आहे किंवा दुकानात टच बटन म्हणलं तरी पण तुम्हाला देतात ब्लाऊजचे. तर हे बघा, अशा पद्धतीने प्रेस बटन असतात त्या ब्लाऊजचे. तर हे प्रेस बटन असे काढायचे आणि आपल्याला ब्लाऊजला लावून घ्यायचे आहे. तर इथं जी प्रेशर पट्टी असते ना वर शोल्डरच्या इथे, तर त्याला प्रेस बटन लावून घ्यायचे, कारण ते पट्टीला लावता येतात आपल्याला व्यवस्थित. तर ही बघा, ही बाजू आहे ते वर करायचे आहे आपल्याला अशी, आणि व्यवस्थित आपल्याला हे इथून आहे ते धागा टाकायचा आहे. तर धागा आहे ते मी 4 पदरी घेतलेला आहे आणि गाठ मारून घेतलेली आहे. तर आता मी धागा वर घेतला आणि परत इथे घातला, आणखीन असं केला. तर हे बघा, मी कशा पद्धतीने म्हणजे हे प्रेस बटन लावून घेते. तर आपल्याला दोन दोन टाक्या टाकायच्या आहेत. तर ह्याला आहे ते इथं वेज दिलेले आहेत प्रेस बटनला. तर आपल्याला दोन दोन टाक्या टाकून घ्यायच्या आहेत, म्हणजे गच्च राहतात ह्या टाक्या व्यवस्थित. तर हे बघा, मी सगळीकडे आहे ते दोन दोन टाक्या टाकून घेतलेल्या आहेत. आता इथं आहे ते लास्टला एक राहिलेलं आहे, तर तिथेही 2 टाक्या टाकून घेणार आहे. खालनं सुई आहे ते वर घ्यायचे आहे व्यवस्थित आणि असं करून 2 टाक्या टाकून घ्यायच्या आहेत आणि नंतरच्या वेळेस आपल्याला इथे गाठ मारून टाकायचे आहे. हे बघा, इथं एक गाठ मारली. तर इकडं अजिबात तिकडं प्रेस बटन लावलेलं दिसत नाही आहे, अजिबात धागा दोरा कुठेच दिसत नाही. या पद्धतीने असे प्रेस बटन लावून घ्यायचे आहेत. तर आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे आणि परत त्याला एक गाठ मारून दुसरं आहे ते खालची साईड आपल्याला बसवून घ्यायची आहे. तर हे बघा, ही आहे ती खालची साईड आहे ते प्रेस बटनमध्ये जाण्यासाठी. तर ही बसवून घेते मी इथं. तर हे असं लावून बघायचं ही पट्टी कुठं येते, त्याच्यानुसार आपल्याला इथं बटन बसवून घ्यायचं आहे. ह्याला पण दोन दोन टाक्या टाकायच्या आहेत. आणि व्यवस्थित आपल्याला गच्च टाकून घ्यायच्या टाक्या. हे बघा, तर ह्याच पद्धतीने मी तिकडंही प्रेस बटन बसवून घेणार आहे.
हे बघा, असे मी दोन्हीकडे बसवून घेतलेले आहे प्रेस बटन. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये लिहा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.